संकटकाळी बळीराजाच्या बांधावर महानायक. शरद पवार म्हणतात, आयुष्यात असा पाऊस कधीच पाहिला नाही. यावरून अतिवृष्टी व महापुराची कल्पना येते, भयानकता दिसून येते. शेतकरी छतावर तर जमिनीवरची माती पाण्याबरोबर. अशी नैसर्गिक आपत्ती असताना मंत्री संत्री हवाई किंवा गाडीतून पाहणी दौरे करतात. त्यांच्या बुटाला चिखल लागलेला कोणीही पाहिला नाही. मात्र कोरोना काळात घरात बसून राहिल्याची टीका झालेले उद्धवजी ठाकरे मात्र मैदानात, शेतकऱ्यांच्या बांधावर. आयुष्याची कमाई जमिनीसकट वाहून गेल्याने शेतकऱ्यांनी आत्महत्येचे पाऊल उचलले. ठाकरेंनी धीर देताना सांगितले, बाबांनो, 10-20 लाखाचे कर्ज झाले म्हणून स्वतःचे आयुष्य संपवू नका. टोकाचे पाऊल बिलकुल उचलू नका. वाईट दिवस जातात तसे हेही दिवस जातीलच. दिवस जावेत म्हणूनच आम्ही तुमच्यासोबत आहोत. कोरोना काळात उभारलेल्या PM care फंडातून शेतकरी कर्जमुक्त होऊ शकतो. बिहार निवडणुकीआधी पंतप्रधानांनी 75 लाख महिलांच्या खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये टाकले असे समजले आहे. तसा हा आचारसंहिता भंगाचा प्रकार आहे, पण महिलांना दरमहा 10,000 मिळत असतील तर कल्याणच आहे. महाराष्ट्रालाही PM care फंडातून गुलाल लागायला हवा. या आसमानी संकटाची भयानक कल्पनासुद्धा आहे, पण मराठवाडा ते स्वतः मैदानावर अनुभवतो आहे. जरांगे पाटलांनी सुद्धा आता मैदानात उतरायला हवे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.